नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. सर्वच पक्षांनी निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. जोरदार प्रचार सुरू आहे. सोबतच पक्षांतराला देखील वेग आला आहे. यावेळी काही ठिकाणी निवडणुका या आघाडी आणि युतीमध्ये लढवल्या जाणार आहेत, तर काही ठिकाणी स्वबळाचा नारा देण्यात आला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर होते. मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी शेतकऱ्यांना मिळालेल्या मदतीवरून त्यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. जालन्यामध्ये त्यांची पत्रकार परिषद देखील झाली होती. मात्र आता त्याच जालन्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा दणका बसला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा शिवसेना ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. या पक्षप्रवेशावेळी शिवसेना शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकर यांची देखील उपस्थिती होती. आम्ही गावागावात शिवसेनेच्या शाखा काढल्या, जनतेचे अनेक प्रश्न सोडवले, प्रत्येक प्रश्नावर आंदोलनं केली. मी नव्वद मध्ये तिकीट मागितलं, पंच्याण्णव मध्ये मागितलं, परंतु प्रत्येक वेळी थांबायला लावलं. अनेक वर्षे मला भावी आमदार म्हणून मिरवून घेतलं. दोन हजार चौदा मध्ये पक्षाने मला विधान परिषद देतो असं आश्वासन दिलं होतं. शेवटी जाता जाता महामंडळ दिलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर महामंडळ बरखास्त केलं, अपमानजनक वागणूक दिली. त्यांच्या या ताणतणावामुळे मला हृदयविकाराचा झटका आला, पण कोणीच आलं नाही. परंतु अर्जुन खोतकर माझ्यासाठी धावून आले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी मला फोन केला आणि तब्येतीची विचारपूस केली, असं यावेळी आंबेकर यांनी म्हटलं. आंबेकर यांच्या पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.